तर इथे हे कपडे आणि पिल्लूची खेळणी भरून ठेवली, कारण कपडे काय लगेच जो पलीकडूनच रूम आहे त्यामुळे एवढं काही वाटणार नाही. बघू आता किती अजून बाकी माझे आणि पिल्लूचे कपडे भरायचे बाकी आहे. तर इथे मी कालचाच व्हिडिओ कंटिन्यू केलेला आहे, कारण कालचा आणि आजचा खूप मोठा झाला असता त्यामुळे. तर मग जोपर्यंत मी तुम्हाला काल शेअर केला त्याच्या पुढचा हा पार्ट आहे. तर बाकीची कामं झाल्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक बनवते होते. तिथं मी पालकाची भाजी बनवते. पालकाची भाजी छान स्वच्छ धुवून कट करून घेतली, त्यानंतर शिजवून घेतली आणि आज थोडंसं पाणी निघालं होतं त्याचं पाण्याचं मी काय करणार आहे तेही तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर ती भाजी शिजलेली आहे ना, त्यामध्ये थो दोन चमचे डाळीचं पीठ टाकायचं, छान हटून घ्यायची. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि लसूण टाकलं बारीक कट करून आणि जी भाजी आपण हटून घेतलेली आहे ना ती टाकली. छान तेलामध्ये परतून घ्यायची, जेवढं छान परतवता येईल तेवढं त्या पद्धतीने, म्हणजे भाजीची टेस्ट छान लागते. त्यानंतर त्यामध्ये वाटण टाकलं, हिरवी मिरची, शेंगदाणे आणि थोडंसं लसूण घालून जे मिक्सरमध्ये बारीक वाटण करून घेतलेलं आहे ते टाकलं. आणि तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे ना तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता मला जेवढं पाहिजे तेवढं मी करते, कारण मला ज्वारीची भाकरी करायची आहे तर थोडंसं भाजी जास्त लागते म्हणून थोडंसं मग जास्त टाकते आहे. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. भाजी होते तोपर्यंत तिथे ज्वारीची भाकरी मी करते. तर आधीही तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. आणि जे भाजीचं पाणी निघालेलं होतं ते अजिबात वेस्ट जाऊ द्यायचं नाही, कारण त्यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन असतात. तर तेच मी भाकरी बनवण्यासाठी हो घेते. एकतर काय करायचं मग थोडंसं पाणी कमीच टाकायचं भाजी शिजायला, आणि जर जास्त झालं ना तर मग असं मग भाकरीचं पीठ मळताना किंवा मग तुम्हाला जर काही चपात्याचं पीठ मळायचं आहे त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकतात. त्यामुळे काय होतं, आपल्याला जे पौष्टिक घटक पाहिजे भाजीतले तेही भेटतात आणि अजिबात वेस्ट वगैरे काही जात नाही. तर छान पीठ मळून घ्यायचं आणि जर भाकरी खूपच मस्त व्हावी तुम्हाला जर असं वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं भाकरी चं पीठ मळताना. जे ज्वारीची भाकरी मी तर करते किंवा नाही घेतलं तरी चालतं, पण मग कोमट पाण्यामुळे काय होतं, भाकरी छान मऊ लुसलुशीत होते आणि छान फुगतेही. मी ज्या शक्यतो थंड पाणीच घेते, मी कधी गरम पाणी घेत नाही. फक्त जर जास्त दिवसाचं पीठ झालं, भाकरी जमत नसेल तर मग तेव्हा गरम पाणी घेते. अशा वेळेस तर इथं छान असं मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला जेवढी मोठी बारीक करायची तेवढं. तर जर हलकं ताट असेल ना, जर म्हणजे थोडंसं वेटनी कमी असेल ना तर भाकर थापता येत नाही, त्यामुळे मग जड ताट घ्यायचं. कधी कधी माझ्याकडनं विसरून जाते तेव्हा मग मी असंच करते. आणि जी मोठी परात आहे ती खूप मोठी आहे, किचनवरती तर बसू शकत नाही, एवढी मोठी माझी लग्नाची परात आहे. त्यामुळे मी असं मोठं जे ताट आहे ना त्यामध्येच थापून घेते. तर सुरुवातीला एका हाताने उंडा करून छान थापून घ्यायची एका हाताने, त्यानंतर दोन्ही हाताने तळ हाताने भाकर थापायची. बोटाने कधी भाकर थापायची नाही, बोटाची ठसे उमटलेली भाकर कधीच थापायची नाही. तळ हाताने व्यवस्थित छान भाकर थापून घ्यायची. तर मस्त इथं मी भाकर थापून घेतलेली आहे आणि पुन्हा दुसऱ्या भा भाकरीसाठी पीठ मळते. तर तुम्ही ते बघू शकता, तेच पाणी आहे भाजीचं निघालेलं. तर दोन भाकरी आरामशीर त्या पाण्यामध्ये होतील. तर मग दु पहिली भाकर भाजते तोपर्यंत लगेच दुसऱ्या भाकरीचं पीठ मळून घ्यायचं, म्हणजे आपला तवाही वाया जात नाही आणि गॅसही वेस्ट जात नाही. तर अशा पद्धतीने केलं तर आणि भाकर टाकली टाकल्यानंतर ना लगेच पाणी लावायचं, म्हणजे तवा जर गरम असेल तर एक दोन सेकंदात, नाही तर खूप वेळनी पाणी लावलं ना तर भाकर पचत नाही, खालच्या बाजूने मग अशा रेषा पडतात, तुम्ही कधी बघितले असेल. आणि पाणी लावल्यानंतर लगेच उलटायची, म्हणजे व्यवस्थित छान भाकर भाजते. दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची. नंतर तुम्ही गॅसच्या फ्लेमवरही भाजू शकता किंवा मग डायरेक्ट आपली तव्यावरती भाजता येते. तर मी दोन्ही पद्धतीने दाखवली आहे, पण कधी कधी काय होतं गॅसच्या फ्लेमवर भाकर छान भाजते तव्यापेक्षा, कधी कधी तव्यावरतीही टम्म फुगते. तर दुसऱ्या बाजूनी भाकर भाजून घेते, तोपर्यंत इथं तुम्ही खाली बघू शकता माझी दुसरी भाकरी थापून रेडी झालेली आहे. तर दोन्ही गॅस रिकामे असेल ना तर पटपट होतं, पण जर एका गॅसवरती जर भाजी असेल ना तर मग तवा खाली घ्यावा लागतो आणि मग दुसरी भाकर भाजून मग पुन्हा तवावरती घ्यायचं किंवा मग मी डायरेक्ट तव्यावरती भाजते, असं काहीतरी दोन्हीपैकी करते. तर भाकर भाजून घेते आणि ही ज्वारीची भाकर आहे तुम्ही बघू शकता. फक्त एवढं आहे, त्याच्यामध्ये मी भाजीचं पाणी टाकलं त्यामुळे थोडासा कलर चेंज झालेला आहे. नाही तर तुम्ही म्हणाल व्हाईट भाकरीची तर ही बाजरीच्या भाकरीसारखी भाकर दिसते, तर असं काही नाही आहे. ते हिरव मी भाजीचं पाणी टाकलं त्यामुळे असा कलर आलेला आहे.
आता वाजलेले आहे दहा आणि जेवण वगैरे झालं, भांडे वगैरे सर्व आवरलं, काम आवरलं. आणि आता माझे जे कपडे आहे, ज्या साड्या आहेत त्या मला पॅक करून ठेवायचे आहे, कारण उद्या काही सामान शिफ्ट करायचं आणि परवा काही करायचं आहे. त्यामुळे तसं तर मला तीन चार तारखेला करायचं होतं, पण आता यांना रूम पाहिजे आहे एक दोन तारखेला, तर मग एक दोन तारखेलाच करणार आहे. आणि का केली, काय केली, का करणार आहे, का बरं करायची ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच किंवा मग पुढे सांगेलच. आता पॅकिंग करते ते तुम्हाला दाखवते मी. अजून माझ्या साड्या कधी तुम्हाला दाखवलेल्या नाही, आता फक्त पॅक करताना दाखवेल आणि त्यानंतर साड्यानंतर दाखवेल तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये.
तर हे साड्यांचं माझं कपाट आहे आणि साड्या मी व्यवस्थित लावलेल्या नाही, जशा होत्या तशाच ठेवलेल्या आहे. टाईमही भेटला नाही आणि कपाट मी अरेंजही केलेलं नाही. नाही तर तुम्ही म्हणाल की अशा कोणत्या पद्धतीच्या साड्या ठेवलेल्या आहेत, तसेच घड्याच्या घड्या ठेवलेल्या आहे. शक्यतो मी याच पद्धतीने ठेवते, फक्त थोडंसं अरेंजमेंट करून ठेवते. हँगरला लावत नाही कारण मग त्यावरती धूळ वगैरे बसतेच, कारण एवढं घालणं होत नाही. एवढ्या साड्या आहे माझ्याकडं आणि त्यातल्या मी क्वचित एखादी सणाला असं काही घालत असते, पण तरीही माझ्याकडे भरपूर साड्या आहेत. तुम्ही बघाल तर म्हणाल एवढ्या साड्या आहेत माझ्याकडे आणि एवढ्या सगळ्या तर घालणं होत नाही. कधी कधी सण असेल, काही कार्यक्रम असेल, गावाकडे गेल्यावर तर घालते. तरीही माझ्या ज्या लग्नाच्या सर्व साड्या आहे त्या गावाकडेच आहे आणि मला तुमचं तुमच्यासोबत माझं साड्यांचं कलेक्शनही शेअर करायचं आहे. तो व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन जेव्हा मी फ्री होईल आणि व्यवस्थित छान अरेंज करेल किंवा मग तुम्हाला दाखवेल कोणत्या कोणत्या साड्या. आज मी असं शॉर्टकट दाखवणार आहे. तर माझा हा ब्लाऊज डोळे जेवणाच्या वेळेस मी चारशे रुपयाला घेतलं होतं आणि खूप भारी भारी माझ्या साड्या आहे. म्हणजे असं म्हणत नाही मी की खूपच सगळ्याच छान आहेत, काही नॉर्मल पण डेली यूजच्या पण आहेत, म्हणजे साध्या सिंपल त्याही आहेत आणि बाकीच्या पण आहेत. तर ज्या हेवी आहे त्याही वरती ठेवते आणि खाली जे आहे मग त्या नॉर्मल ज्या आहेत त्या ठेवते, म्हणजे मग वरच्या जास्त पडत नाही. तर त्यामुळे तर असं बॅगमध्ये भरून ठेवते, बाकीचे काही गोणीमध्ये भरणार नाही. तसे बॉक्सेस आहे सामानाचे, पण मी म्हटलं पुन्हा बॉक्सेस जॉईन करा, त्यांना चिकट टेप लावा. त्यापेक्षा मग लगेच तर काढणार आहे, खूप जास्त इकडे तिकडे हे फिरवायचे नाही, जवळच आहे त्यामुळे. तर ही दिवाळीला घातली होती तुम्ही ती ही साडी माझी बघितलीच असेल. तर आता मी ज्या चांगल्या चांगल्या साड्या आहे त्या बॅगमध्ये ठेवते आणि ज्या नॉर्मल आहे त्या मग गोणीमध्ये घालून ठेवील कपडेही, असं करावं म्हटलं, कारण मग लगेच करणार आहे. आणि ही जी साडी आहे तर ही माझी पहिल्या दिवाळीला यांनी घेतलेली आहे लग्नानंतर, खूप छान आहे, सोळाशे रुपयाची होती, क्रीम कलर होता, पण मी दोनच वेळेस घातलेली आहे, त्यानंतर पुन्हा घातली नाही. आणि ही लग्नाच्या आधी जवळपास घेतलेली होती मी सोळाशे का सतराशेला, छान आहे ही पण मी एकदा दोनदाच घातलेली असेल. मी तेच बघत होते का तिला असं म्हणजे का ठेवून ठेवून साड्या खराब होत्या ना, ती खराब वगैरे झालेली आहेत की काय. काय होतं प्रेग्नन्सीमध्ये वेट वाढतं, वजन वाढतं, मग काही ब्लाऊज येत नाही आणि ब्लाऊजची शिलाई पण काढू वाटत नाही, कारण मग पूर्ण ब्लाऊजचा नाश होतो. आणि हा ब्लाऊज आहे डिझायनर माझ्याकडे, तर बघू कधीतरी घालणं होईल. हा येतो व्यवस्थित आता. तर बाकीच्याही साड्या आहेत, तर मी आता पूर्ण पॅक करून ठेवणार आहे आणि तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते ही आज माझ्याकडे कोणत्या कोणत्या साड्या आहे. आणि जर तुम्हाला माझं साड्यांचं कलेक्शन जर बघायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हा जो ब्लाऊज मी तुम्हाला ओपन करून दाखवते आहे, तर हा डिझायनर आहे, छान दिसतो घातल्यानंतर, तोही ठेवून देते. सर्व जवळपास आहे वस्तू आणि माझ्या वस्तू लवकर कधी खराब होत नाही. लग्नाच्या आधीचे ड्रेस माझ्याकडे अजून आहे, साड्याही अजून आहे, जशाच्या तसेच असतात. ही दुसऱ्या दिवाळीला घेतलेली आणि दिवाळीला साडी नाही तर ड्रेस दोन्हीपैकी एक घेतेच मी. साडी तरी शक्यतो घ्यायला पाहिजे, कारण लक्ष्मी असते त्यामुळे साडी तर घ्यायलाच पाहिजे. आणि ही रेड कलरची तर ऑर्गन्झामध्ये आता नवीन घेतली, तीही तुम्ही बघितलीच असेल, पिल्लूच्या बड्डेला मी घातली होती. तर बाकीच्या ज्या आहेत नवीन नवीन त्या दाखवते आणि ज्या न घातलेल्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल त्या नाही दाखवत. ही पण मी पिल्लूचं हे बोरनान होतं तेव्हा घातली होती. पूर्ण ब्लॅक कलर नाही आहे, डार्क ब्लॅक पण त्यामध्येच आहे, छान दिसते, मला आवडते. आणि तिच्यावरचा हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, ब्लाऊजही छान आहे. तर हीही तुम्ही पाहिलेलीच असेल घातलेली, ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांनी. तर पूर्ण साड्यांना मला पिशव्या लागतात, तर चेनच्या मी असं पिशव्यामध्येच घालून ठेवते, असं हँगरला वगैरे अडकून ठेवत नाही, मला नाही आवडत ते. आणि पिशव्यामध्ये कसं व्यवस्थित घड्याही राहतात आणि अजिबात घड्या काट म्हणजे साडीला घडी वगैरे काही कुठं पडत नाही आणि मेन म्हणजे धूळ वगैरे काही बसत नाही. तर हेही ब्लाऊजच आहे जे साड्यांचे मी एका पिशवीत ब्लाऊज घालून ठेवते आणि मग बाकीचे ज्या आहेत त्या असं घालून ठेवते. तर ही तुम्हाला दाखवली आहे, तर तीच आहे ही साडी. मी ओपन करून थोडीशी दाखवते. तर मी ही बघत होते, कारण मी ही ठेवून दिल्यानंतर पुन्हा बघत नाही, त्यामुळे म्हटलं चला ओपन तर करून बघू कुठं काही खराब वगैरे झालेले आहेत का, म्हणून तेही बघतच होते. तर अशा हे एवढ्या साड्या आहेत चांगल्या चांगल्या, अजून बऱ्याच काही आहे तेही ब पुढे दाखवतेच तुम्हाला, ज्या ज्या दाखवणं शक्य आहे तेवढं. तर हे मी तुम्हाला सांगते, हे आम्ही साडेदहा अकराच्या नंतर हे काम करत होतो, कारण एवढा वेळच नव्हता आणि पिल्लूही अजून झोपलेला नाही आहे. म्हटलं उद्या पुन्हा बाकीचे कामं असं तसे तर दोन तीन दिवस लागतीलच, तरी पण म्हटलं चला ठीक आहे, कामं तर करायलाच लागतात. आणि म्हणून हा शिफ्टिंगचा खूप कंटाळा येतो, त्यापेक्षा असं असं वाटतं एका ठिकाणी जर पर हे झालं ना तर म्हणजे टेन्शन असतं, इकडे तिकडे जायचं, स्वतःचं घर पण असेल ना तर जिथं कुठे पण आता जॉब असल्यामुळे इकडे तिकडे फिरावंच लागतं आणि दुसऱ्याच्याच रूमामध्ये राहावं लागतं. पण असं वाटतं आप कोणालाही वाटतंच की आपलं स्वतःचं घर असावं आणि आपण त्यामध्येच राहायला पाहिजे इकडे तिकडे राहण्यापेक्षा. पण जे आता असं जॉब करायला बाहेर आल्यानंतर मग असं होतंच रूममध्ये.
आणि रूम चेंज करण्याचं कारण एकच आहे की ह्या रूममध्ये मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये बहुतेक नसेल सांगितलं, ह्या रूममध्ये जास्त भाडं आहे आणि थोडंसं मग चालूच असतं, तर भरपूर क्लीन ठेवते मी तरी ही रूम, पण मग भाडं जास्त आहे त्यापेक्षा मला थोडेसे पैसे वाचले तर त्यामुळे दूध किंवा मग किराणा किंवा किराणा नाही होणार पण भाजीपाला वगैरे तरी होऊ शकतं. त्यापेक्षा मग रूम आणि काय नसते एवढी हाय पायस रूम पाहिजे असं काही नसतं, थोडीशी नॉर्मल असली तर फक्त क्लीन पाहिजे, माझं म्हणणं एवढंच असतं. तर हा माझा साडीवरचा ब्लाऊज आहे डोळे जेवणाचा, पण मी तेव्हा तो डिझायनर घातला होता, त्यानंतर हा शिवला आणि अजून एकदाही घातलेला नाही आहे मी. आणि त्यानंतर माझी म्हणजे वेट पण वाढलेला आहे, बघू आता येतो की नाही येतो त्यावरती डिपेंड आहे. तर छान शिवलेला आहे हा पण, पण मी त्यानंतर म्हणजे घालणंच नाही झालं ती साडी. आणि जी खालची आहे ती ही पैठणीच आहे, ती दोन हजाराची होती जेव्हा मी माझं एंगेजमेंट होती ना, जेव्हा यांनी आणलेली साडी नंतर घातलेली आणि आधी ही घातली होती मी एंगेजमेंटला, त्यावरती पण माझे फोटोज आहे. आता जेव्हा आमची ॲनिव्हर्सरी येईल किंवा मग काय येईल तर मी तुमच्यासोबत ते फोटो शेअर करेल. तर ही साडी आहे म्हणजे चांगल्या चांगल्या साड्या आहेत त्या म्हटलं मी बॅगमध्ये ठेवा आणि डेली यूजच्या आहे किंवा साधे सिम्पल आहे ते एखाद्या बॅग म म्हणजे गोणीमध्ये किंवा बॉक्सेस आहे, जे बॉक्सेस आपण पॅक करून आणतो मोठे मोठे बॉक्सेस मागच्या वेळेस आम्ही घेतले ते तसेच आहे, पण मग पुन्हा त्यांना तयार करा, त्यांना चिकट टेप लावा, त्यापेक्षा मी म्हटलं बरं आहे ठीक आहे, असं लगेच ओपनच करणार आहे ते इकडे तिकडे भरण्यापेक्षा व्यवस्थित राहतील आणि लगेच मग तिथं गेल्यानंतर लगेच मी लावून देईल कपाटमध्ये. तर हा जो हे शाल आहे, शेला आहे तो माझा याच्यावरचा आहे, लग्नाच्या साडीवरचा आणि नाही बहुतेक नऊवारीवरचा असेल, हा हा नऊवारीवरचा आहे आणि जांभळ्या कलरचा होता तो मी साऊथ इंडियनवरती घेतलेला होता त्या साडीवरती, तो गावाकडेच आहे. तर भरपूर साड्या म्हणजे लग्नाची जवळपास गावाकडेच आहे. हळदीची तर <coughs> मी तर अजून लग्नानंतरची जी हळदीची साडी ती घातलेलीच नाही, लग्नाची तरी मी घातली त्यांच्या मावशीच्या लग्ना मुलीच्या लग्नामध्ये, पण हळदीची जी आहे ती अजून घातलेलीच नाही आणि माझी एंगेजमेंटची पण अजून घातलेली नाही. बघू आता लग्नाला घालायला नाही तर मग. आणि ही यांनी पहिल्यांदा मला आणलेली साडी आहे, जेव्हा शिमगा घेऊन येतात ना गुढीपाडव्याचा सण, तेव्हा ही आणलेली होती मला साडी. ही पण सोळाशे का काहीतरी आहे. तर तिचं एवढं कॉम्बिनेशन ठीक म्हणजे आहे, तो कलर मला छान दिसतो. मी तुमच्या माझ्याकडे जर फोटो आहे जुन्या मोबाईलमध्ये ते शेअर करेन. आणि ही तर मम्मीने दिलेली, ही ही मी दसऱ्याला पहिल्यांदा घातली होती, तोही व्हिडिओ तुम्ही बघितलंच असेल. तर ही ती आहे. तर असे जवळपास ज्या चांगल्या चांगल्या साड्या होत्या त्या मी सर्व काही आता पॅक करून ठेवलेल्या. आणि ही सगळ्यात आधीची साडी आहे माझी, म्हणजे आधीची नाही जाणं, जेव्हा कॉलेजला असते ना, जेव्हा फंक्शन वगैरे असतं तेव्हा मी ही घेतलेली होती. तीही पुन्हा घातली नाही, इथं आणली होती घालण्यासाठी, पण तीही घालणं झालंच नाही. तिच्यावरचं पण ब्लाऊज मला आता येत नाही. आता तर जवळपास सर्व साड्या पॅक करून झाल्या, जेवढ्या छान छान आहेत, हेवी आहेत त्या. आणि आता ड्रेस तिथं ठेवलेले आहेत, तर ड्रेसच्याही जशाच्या जशा घड्या आहेत तर तेही तसेच ठेवून देते. आणि माझं लक्षच नव्हतं पिल्लूकडे, तर पिल्लूने पूर्ण माझं मेकअपचं सामान, लिप बाम वगैरे वगैरे सगळं नाश करून दिला. आणि ते मला नंतर समजलं, पुढे तुम्हाला दाखवते. माझं लक्षच नाही मी पॅकिंगच्या नादामध्ये, कारण म्हटलं तर बारा साडेबारा होतील एवढंच करता करता, तर माझं लक्षच नव्हतं त्याच्याकडे. आणि नंतर मी बघितलं तर पूर्ण त्याने लिप बाम आहे तर पूर्ण बाहेर काढून तोंडाला वगैरे चोळून घेतलं, ते तुम्हाला दाखवता नाही आलं.
तर सर्व ड्रेस काढून घेतले आणि खूप सारे जुने ड्रेस आहे माझे लग्नाच्या आधीचे, लग्न झाल्यानंतरचे जे जे घेतलेले ते जवळपास आहेत, जे चांगले चांगले आहेत ते. आणि माझे कपडे लवकर खराब होत नाही, डेली यूजला जे असतात ते तर वेगळेच असतात, पण कुठं बाहेर जाण्यासाठी तुम्हाला आत्ता सांगितलं तर मी आत्ता बघितलं की पिल्लूनी काय पराक्रम पाठीमागे चालू केलेले होते ते मी बघितलंच नाही आधी. तर पूर्ण सामान बाहेर काढून घेतलं त्याने. तर आता इथं ड्रेस भरून ठेवते, तरी अजून खाली ज्या साध्या आहे, साध्या सिंपल त्या बाकी आहे. तर एवढं जर व्हिडिओ शेअर करायचं म्हटलं ना तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे शॉर्टकटच तुमच्यासोबत थोडं थोडं शेअर केलेलं आहे. बाकीचं जे आरशामध्ये सामान वगैरे आहे मेकअपचं तेही भरून ठेवणार आहे. तर हे गिफ्ट माझ्या मैत्रिणीने दिलेलं होतं, त्यामध्ये आपण फोटो आपले त्या साईजचे लावून ठेवू शकतो. एक दिवस तुम्हाला दाखवेल मी हे व्हिडिओमध्ये, छान आहे, तिने छान बनवून दिलं होतं. जसं आपण ओपन करतो मग तिथे आपला फोटो ओपन होतो, मस्त आहे तेही. तर त्यामध्ये पण मी फोटो वगैरे लावलेले नाही आहे, त्यामुळे कधी मी दाखवलं नाही. तर इथं खालच्या कप्प्यामध्ये मी साध्या सिंपल साड्या ठेवलेल्या होत्या, म्हणजे एकदम साध्या आपल्या असतात ना, ज्या कमी लेसच्या, म्हणजे ज्या भारी भारी होत्या त्या दुसऱ्या बॅगमध्ये ठेवल्या आणि ज्या सा नॉर्मल आहे त्या डेली यूजच्या आहे, म्हणजे कधीतरी घालते त्या तिथं त्या खालच्या कप्प्यात ठेवते, त्या बॅगमध्ये भरून ठेवते किंवा मग म्हटलं त्या गोणीमध्ये तसेच घड्या ठेवल्या तरीही चालेल आणि लगेच काढून घेईल. तर या बॅगमध्ये जास्त काही बसलं नाही, थोडेफार ड्रेस बसले आणि तरी अजून एवढं सामान आहे शिल्लक बाकी राहिलेलं, तर तेही भरते. आणि पिल्लूचं काय, पिल्लू पराक्रम बंद करायला तयारच नव्हता आणि घेतलं तर लगेच रडायचं किंवा मग मला घेऊ देच असं, तर त्याचं कामं चाललेच होते. आणि माझी इथं पॅकिंग चालूच आहे, तर तरीही अजून एवढं राहिलेलं आहे. तर सगळं पॅक केल्यानंतर मग मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर हे ड्रे ड्रेस आहेत ते माझेवाले, तेही मी आत्ता नाही घातलेले, आधीचेच आहे जुने. आणि ह्या ओढण्या तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये एकदा दाखवले होते, जेव्हा मेला होता तेव्हा तिथून आणले होते मी तीन चार ओढण्या माझ्यावाल्या. तर ह्या बॅगमध्ये बाकीचे सर्व काही सामान ठेवलं, जे ड्रेस होते ते, तर तरीही अजून एवढे कपडे बाकी आहे. तर आता हे गोणीमध्ये भरते म्हटलं. आणि बघा पिल्लूचं धांग धिंगाणा किती चालू आहे. गठुड्यामध्ये पण मी साड्या कपडे बांधून ठेवलेले आहे, तसंच उचलून घेऊन जाऊ म्हटलं म्हणून, तर एवढं बाकी आहे. आणि पिल्लूचं गोंधळ गडबड चालूच होती.
बांधून ठेवलं आहे आणि ह्या गोणीमध्ये पण साड्या भरून ठेवल्या, जवळच आहे. आता फक्त मेकअपचं सामान. आणि पिल्लू बघा अजून झोपलेलं नाही आहे, साडेबारा वाजले. हा देते हा. काही मी पॅक करून ठेवलं, फक्त डबे उचलून न्यायचे. हे पण थोडेसे भांडे राहू दिले आणि हे पण असं पॅक करून ठेवलं म्हणजे पटपट होऊन जाईल.
असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye. आणि तुम्हाला पाठीमागे आरशात दिसत असेल तेही बा ते बांधून ठेवलेलं आहे मी साड्यांचं. माझ्या साड्या खूप आहे सगळ्या कपड्यांपेक्षा, घालणं तर होत नाही पण साड्या प्रमाणापेक्षा जास्त आहे.